नमस्कार मित्रांनो, राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार, संजय राऊतांच्या दाव्यावर अजित पवारांनी चार शब्द केले. काय आहे ही बातमी? राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार ही सविस्तर आपल्या चॅनलवरती आपण बघणार आहोत. चला तर, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वातील महायुतीचं सरकार सत्तेत येऊन जवळपास दोन महिने झाले आहेत. मात्र महायुतीत आधी मंत्रिपदावरून आणि त्यानंतर पालकमंत्री पदावरून खुसफुस असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यावरून सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये दावे प्रतिदावे करण्यात येत असताना शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी दोन दिवसापूर्वी एक मोठा दावा केला. त्यांच्या दाव्यानंतर राज्यात राजकारणात मोठी खळबळ उडाली आहे. संजय राऊत यांनी माध्यमाशी बोलताना म्हटलं की महाराष्ट्राला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार, तोही शिवसेना शिंदे गटाचाच, म्हणजेच थेट शिंदेच्या शिवसेनेचाच फुटणार असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला. त्यांच्या या विधानानंतर राजकारणात तर्कवितर्कांना उधाण आलं. त्यानंतर अनेकांच्या प्रतिक्रियाही आल्या. आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या संदर्भात मोठी प्रतिक्रिया दिली आहे. राज्याला तिसरा उपमुख्यमंत्री मिळणार का याकडे आपण थोडं लक्ष देऊया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योगमंत्री उदय सामंत हे महाराष्ट्राच्या गुंतवणुकीसाठी आणण्यासाठी दावोस दौऱ्यावर गेले होते. मात्र या दौऱ्यात सर्वात जास्त चर्चा राजकीय भूकंपाच्या रंगल्या. या संदर्भात संजय राऊत यांनी राज्याला लवकरच तिसरा उपमुख्यमंत्री मिळेल, तोही एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचा, असा दावा केला. त्यांच्या या दाव्याला आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांना माध्यमांच्या प्रतिक्रियांनी प्रश्न विचारला असता ते म्हणाले, हे धंद्यात खोटं आहेत, असं मोजक्या शब्दात अजित पवार यांनी उत्तर दिलं. यानंतर जितेंद्र आव्हाडांच्या विधानावर अजित पवारांनी प्रतिक्रिया याकडे आपण थोडं लक्ष देऊया. बदलापूर येथील लैंगिक अत्याचार प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेच्या पोलीस चकमकीत मृत्यू झाला. मात्र या चकमकीत पोलिसांचं जबाबदार असल्याचं निकष मुंबई उच्च न्यायालयाचे काही दिवसांपूर्वी दिलं. आता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी मोठा दावा केला आहे. अक्षय शिंदेने बलात्कार केलाच नाही असं विधान जितेंद्र आव्हाड यांनी केलं आहे. त्यांच्या या विधानानंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमाच्या प्रतिक्रियांना प्रश्न विचारला असता अजित पवार म्हणाले, पोलिसांच्या तपासात असं काही सिद्ध झालं आहे का? कोणीतरी काहीतरी बोललं आणि मग आम्हाला विचारलं जातं. दुसऱ्यांनी काय म्हटलं त्याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. आम्ही कायद्याने आणि नियमाने कारवाई करतो. आता ज्या कोणाकडे काही माहिती असेल त्यांनी ती माहिती पोलिसांना द्यावी, मग त्या माहितीची चौकशी केली जाईल, त्यामध्ये कोणालाही सोडलं जाणार नाही असं अजित पवार म्हणाले. मग यानंतर अजित पवारांचा शेतकऱ्यांना सल्ला याकडे आपण थोडं लक्ष देऊया. अजित पवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना शेतकऱ्यांना एक महत्त्वाचा सल्ला दिला. अजित पवार म्हणाले की सध्याच्या काळात खूप वेगवेगळ्या प्रकारची आधुनिक सामग्री उपलब्ध आहे, त्यामुळे त्यांचा फायदा शेतकऱ्यांनी घेतला पाहिजे. आम्ही ड्रोनच्या बाबतीत देखील महत्वाचं पाऊल उचललं आहे. तसंच चांगले बियाणे, चांगली खते, तसेच शेती पिकाला खते टाकताना कशाही पद्धतीने खते न टाकणे, पिकाला पाण्याच्या माध्यमातून खते कशी टाकता येईल, तसेच खतामध्ये बचत कशी होईल, अशा अनेक गोष्टी आज उपलब्ध आहेत.
त्याचा फायदा घेतला पाहिजे असं अजित पवार म्हणाले. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.